किती एकरात येतो ट्रॅक?
सगळं आता ते सगळे टोटली तीस एकर जमीन त्याच्यात बनवलेली आहे.
तीस एकर. आणि ट्रॅक किती एकरात आहे? जवळपास पंचवीस एक एकर आहे.
मोठं हा पंचवीस एक एकर आहे ना, तेवढ्या ह्याच्यात मैदान होतं.
बघा मित्रांनो, लखन पाळण्यामागचं रहस्य काय, तर तब्बल पंचवीस एकर क्षेत्र लखनच्या ट्रॅकसाठी राखीव आहे.
मोहन पाटील चव्हाण म्हणून करोडी आमचं गाव आहे, इथं त्यांना आमच्याकडे श्यामीगोंडा हे प्रकार होता आधी, त्याच्यामध्ये पळायचे.
बर.
नंतर आमचे वडील पण होते, वडील पण त्यांच्याकडे पण बैल होते.
त्यावेळेस येत असताना अनोळखी लोक, अनोळखा सगळा प्रदेश, कुठेतरी मनामध्ये भीती वाटते का काय?
नाही तसं भीती नाही वाटत, चांगले आणि वाईट असे दोन्ही प्रकारचे माणसं भेटले असं.
तर इथून तुम्हाला साधारणतः खटावमध्ये यायचं किंवा पुरंदरमध्ये यायचं किंवा मुळशीला जायचं म्हटलं तर एका वेळेसचा खर्च किती येतो सगळा टोटल खर्च? लखन लखन आता पळतोय, नंतर भविष्यात तो कुठं आराम करेल, त्यानंतर ते त्याच्या पाठीमागं कुठं नवीन अजून काय वस्तू तयार केल्या, काय मागणी आली होती का?
मागणी भरपूर आली, पंच्याऐंशी लाख रुपयापर्यंत त्याला मागणी मागवलं होतं.
काय सांगाल ते
खरं म्हणजे नुसतं लखनचंच नाही नाव झालं, लखनमुळं आमच्या गावचं नाव सगळ्या महाराष्ट्रभर पसरलं. हो.
डोपिंगच्या संदर्भातली, त्याच्याविषयी तुमचं वैयक्तिक मत काय? टेस्ट व्हायला हव्यात का डोपिंगच्या?
व्हायला पाहिजे, हो व्हायला पाहिजे टेस्ट.
लखन आणि अर्जुन पळालता त्यावेळेस तुम्हाला एक बोकड गिफ्ट मिळालं होतं, तर ते बोकड सुद्धा त्यांनी तसंच ठेवलंय, सांभाळून ठेवलंय ते.
हां समोर ठेवलेलं आहे.
सोळा सतरा किती वर्षापासून येते गिर गाई?
हे पाच सहा वर्षापासून आहे.
मग ह्याचं दूध असतं लखनला का?
हो, हे आम्ही ह्या गिर गाईचं दूध फक्त लखनला देतो. खूप जुनी गाय, अठ्ठावीस वर्षापूर्वीची गाय, म्हातारी गाय ही ही अठ्ठावीस वर्षापूर्वी.
ही मग अठ्ठावीस वर्षापूर्वीची ही म्हणाला काय नाव ते कोरेगावमध्ये बक्षीस मिळालं बोकड कुठे आहे?
तो तो काळा बोकड शेवटचा बोकड.
ते काळा पलीकडचं बोकड का? नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आलोय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी. मित्रांनो, तुम्ही आता माझ्या पाठीमागं पाहू शकता, हिंदकेसरी लखनच्या गोठ्यावरती आलोय. बऱ्याच प्रेक्षकांची इच्छा होती की मी हिंदकेसरी लखनच्या गोठ्यावरती जावं, त्याचा गोठा दाखवावा, एक छोटीशी मुलाखत का होईना घ्यावी आणि त्याचं आगामी नियोजन कसं आहे हे सगळं आपण या मुलाखतीतनं जाणून घेणार आहोत. चला मग या,
Welcome, या, स्वागत तुमचं.
welcome, धन्यवाद. बघा मित्रांनो, कसा वाघ बसलाय, हिंदकेसरी लखन कसा बसलाय. जसा मैदानात थाट असतो तसाच त्याचा इथं गोठ्यावरती सुद्धा थाट आहे. आणि बरेच जण भेटायला आलेत काय?
हां,
बरेच जण भेटायला आलेत. चला मित्रांनो, आता मुलाखतीला विदर्भात आलेत का?
ते लोक विदर्भातून आलेले आहेत स्पेशल बैल बघण्यासाठी.
बरं, लखनला पाहण्यासाठी.
हो, हे आमचे गावकरी मंडळी सगळे, म्हणजे लखनचे गावकरी सगळे.
हां, आणि बरं बरं, लगे ग्रामस्थ सगळे. बरं, लखनचं प्रॉपर गाव कुठलं? गावाचं नाव?
हे एक करुडे गाव आहे, छत्रपती संभाजीनगर आणि लागूनच शहर येतं.
हां, कोरडे. बरं बरं. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरला एका मैदानाची मुलाखत घ्यायला आलो आहे. तर जाता आता इथं पाच हायवेलाच हा गोठा आहे लखनचा, आणि मला वाटतं लखनच्या गोठ्यावरती कुणी आजपर्यंत मुलाखत घेतली आहे का?
नाही,
नाही, पहिलीच मुलाखत आहे ही लखनच्या गोठ्या.
नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक मनोहर शेठ चव्हाण. नमस्ते दादा, आणि आपलं मैदान रिपोर्टर चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्ते. <clears throat> चला, तुम्ही आमच्याकडं आले त्याबद्दल तुमचे विशेष आभार आणि धन्यवाद.
हां हां, काय सांगाल, काय चालू आहे आता?
काय नाही, सध्या तर बैलाचा आराम चालू आहे.
बर
मग आत्ता बैल मुंबई खेळून आला, दोन दिवसापूर्वी इकडे मैदानात खेळला.
बर बर
थोडासा आराम देऊन नंतर बैलाला पळवू.
पळवणार आहे. मग कारण की एवढ्यात एक मैदानात फक्त मुळशीला आला होता, त्यानंतर तो काही दिसलाच नाही मैदानात परत आलेला.
हा, मुळशीच नंतर आम्ही बावीस आणि सव्वीस तारखेला मुंबईला शर्यत केल्या.
शर्यत केला. हां,
हो, मुंबईनंतर मग इकडं आलो. दोन दिवसापूर्वी एक शंकरपाटामध्ये शर्यत केली आमच्या इकडं आळंदला, तिथे बैलांना नंबर केला.
बरं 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 बरं. कसं कसं वाटतंय सातारा छकडी? आता इकडं पण मैदान सुरू झाले सातारा छकडीची तीन फेऱ्याची, कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय, चांगलं मैदान आहे बै <clears throat> बैलाचं बैलासाठी. आणि तिकडं आणि इकडं दोन्हीकडे खेळावं असं आम्हाला वाटतं.
हां
एक गोष्ट चांगली झाली की ते मोठं कस निघणारं मैदान आहे आता आमच्याकडे पण व्हायला लागले मराठवाड्यामध्ये.
हां, पल्ला पण मोठा व्हायला लागला.
पल्ला पण मोठा व्हायला लागला आता.
का आता मी आलो दादा, हायवे टचच हे सगळं तुमचं क्षेत्र स्वतःच आहे तुमचं हे सगळं?
हा, अरे तीस एकर जमीन इथं आहे वाटच.
किती एकर आहे सगळं? बरं
याच्यामध्ये आम्ही दोन चार एकर जनावरांसाठी चाऱ्यासाठी वेगळी सोडली.
हां
हा एक एकरमध्ये गोठा बनवलेला आहे, एक एकरमध्ये इथं शेततळं बनवलेलं आहे आणि बाकीचं बैल पळवण्यासाठी ते म्हणून <clears throat> track बनवलेले आहेत.
हां बरं. किती एकरात येतो ट्रॅक?
सगळं आता ते सगळे टोटली तीस एकर जमीन त्याच्यात बनवलेली आहे.
तीस एकर. आणि ट्रॅक किती एकरात आहे? जवळपास पंचवीस एक एकर आहे.
मोठं हा पंचवीस एक एकर आहे ना, तेवढ्या ह्याच्यात मैदान होतं.
बघा मित्रांनो, लखन पाळण्यामागचं रहस्य काय, तर तब्बल पंचवीस एकर क्षेत्र लखनच्या ट्रॅकसाठी राखीव आहे आणि हायवे टच सगळं क्षेत्र आहे.
हो,
हायवे टचचं क्षेत्र आहे. आणि तो हायवे कुठला गेलेला आता?
हा Dhule Solapur highway, national highway
National highway, Dhule Solapur national हायवेला ही सगळी रोड टच जमीन आहे. काय हा नाद कसा काय लागत गेला तुम्हाला?
लागलं. खरं तर हे आमचं पारंपरिक नाद आहे.
बर,
मग आमचे आजोबा, वडील, माझे चुलते यांना आमच्या मोहन पाटील चव्हाण म्हणून करोडी आमचं गाव आहे, इथं त्यांना आमच्याकडे शामीगोंडा हे प्रकार होता आधी, त्याच्यामध्ये पळायचे.
आजोबांचं नाव काय तुमचं? हं. बर
नंतर आमचे वडील पण होते, वडील पण त्यांच्याकडे पण बैल होते.
हं. बर
मधल्या काळातच काही काळात आम्ही थोडंसं धंद्या पाण्याला लागलो म्हणून नव्हतं, आणि परत वाटलं की बैल घ्यावा तर घेतले आम्ही हळूहळू आणि ते नाद लागला.
हं. बर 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 बर. आता हे क्षेत्र सोडून अजून शेतजमीन किती दुसरी
आहे इकडं पन्नास पंचावन्न एकर जमीन आहे टोटल या गावामध्ये.
टोटल ह्या गावामध्ये? बागायती किती सगळी?
बरीच आहे त्यापैकी अर्धी एकर जमीन बागायत त्यातली.
बरं बरं. आता तुमच्याकडे जे आजोबांकडे जी बैल होती त्यातली त्यावेळेसचा खेळ कुठला चालायचा म्हटला तुम्ही?
आमच्याकडं दोन गाड्या, आपण जे सेक मुंबईला जो खेळ चालतो बिनजोडचा, तोच प्रकार होता थोडा वेगळा, त्याला शॅमीगोंडा नाव म्हणायचे.
बर, श्यामी श्यामी गोंडा.
शॅमीगोंडा हा, ते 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 खेळायचे आमच्याकडे जास्त.
बरं बरं बरं.
तर सुरुवातीच्या काही काळात घोडा बैल पळायचा, नंतर बैल बैल पण पळायचे.
म्हणजे तुम्हाला पण बरेच. बरं बरं.
आणि नंतर हा सेकंद काटा हे साधारण दोन हजारपासून पंच्याण्णव ते दोन हजारपासून हा सेकंद काट्याचा खेळ आला आमच्याकडे घड्याळीचा.
हं. हं, हं.
आणि आता ते जवळपास ते तीन फेऱ्याचे मैदान म्हणतो आपण, सातारा छकडीचं मैदान.
हं, हं.
आता हे मैदान आमच्या तरी औरंगाबादमध्ये आता बऱ्याच अंशी चालू झाले.
बरं बरं. त्यांचं त्या श्यामी गोंडे म्हणजे तुमचे कुठली कुठली नामांकित बैल होऊन गेले, त्यात नावं आठवतात?
त्यात आमच्या वडिलाजवळ एक सोन्या महाद्या नावाचे चांगले बैल पळत होते.
बरं बरं
हो, आणि आमच्या वडिलाकडं होते, आजोबाकडं होते.
बरं
पण सुरुवातीच्या काळात एक खेळ हा असा होता की बैल शेती करून ते शर्यतीला पळायला जायचे.
बरं बरं बरं.
शेती पण तेच बैलांना करायची, शर्यतीला पण तेच पळायचे.
बघा मित्रांनो, म्हणजे शेती करून शर्यतीला बैल पळवली जायची, म्हणजे आवताची बैल होतीच, तुम्ही तुम्ही आवताला झोपायचं त्यांना.
हो, आवताचे बैल झुपायचे त्यांना.
बरं बरं. आणि त्यानंतर आ- वडिलांकडे कोणती कोणती बैल होऊन गेली?
आमच्याकडं वडिलाकडं ते सोन्या माझ्या नावाचे बैल होते.
तीच जोडी होती त्याची.
हो, एक पिंट्या नावाचा बैल होता, बरेच बैल पळाले.
ल लखनच्या अगोदर तुमच्याकडे कोणती बैल होऊन गेली?
लोकांच्या आमच्या वडला म्हणजे आता अशात जर म्हणलं ते मी एक पिंट्या नावाचाच बैल विकत घेतला होता, तोही चांगला पळाला.
हं, हं. बरं.
त्याच्यानंतर मी तो ओम नावाचा बैल घेतला होता, तो आहे माझ्याकडे अजून.
हं. बरं बरं.
<clears throat> तो एका शर्यतीवर पाठवलेला आहे.
हं, हं.
त्यांना पेडगावला पण राहिला तो बैल.
हं, हं.
तो आत्ता पाठीमागं मुळशीला एक शर्यत झाली, तिथं एक नंबर केला त्यानं.
बरं. लखन पेडगावमध्ये पळाला त्यावेळेस हिंदकेसरी झाला, त्यावेळेस तर कसं वाटलं तुम्हाला हिंदकेसरी झाल्यानंतर?
खरं तर मी तीन फेऱ्याच्या मैदानात आलो, आम्ही फलटणची मोठी शर्यत जिंकली.
बरं
त्यानंतर मला माहीत झालं की तिकडे हिंदकेसरी पण मैदान असते.
बरं बरं
आणि त्यावेळेस ते एक स्वप्न मनात तयार झालं की नाही आपला बैल हिंदकेसरी झाला पाहिजे.
बरं बरं.
तर मला पेडगावला मोठं मैदान जिंकू नये त्यापेक्षा पेडगाव ज्यावेळेस हिंदकेसरी झाला त्यावेळेस त्या गोष्टी शर्यतीत आल्याचं समाधान मला मिळालं त्यावेळेस सातारा छकडीच्या याच्यामध्ये.
हां, सातारा छकडीच्या शर्यत. आणि ह्या सगळ्या म्हणजे तुम्ही हे सगळं जे हिंदकेसरीचा किताब पटकावला, हे सगळं श्रेय कुणाला द्याल?
नाही, खरं तर या असं हे नाही आहे श्रेय म्हणून, पण आता हे जे लोक बैलासाठी जनावरांसाठी सगळे आमचे बैल सांभाळतात वगैरे, या लोकांना हे घेऊन जाते पळवते, यांनाच हे श्रेय आहे.
हं.
आणि त्याला मला कुटुंबीय असो की गावकरी मंडळी असो, यांनी या गोष्टीमध्ये मला सपोर्ट केला, हे सगळ्या ह्या लोकांचं श्रेय आहे.
सपोर्ट केला. एवढ्या लांब अ, इथून साधारणतः जवळपास चारशे साडेचारशे किलोमीटर तुम्ही खटाव भागात येता, फलटण भागात येता, पुणे भागात येता, चारशे साडेचारशेच्या आसपास सगळं अंतर आहे. यावेळेस येत असताना अनोळखी लोक, अनोळखा सगळा प्रदेश, कुठेतरी मनामध्ये भीती वाटते का काय?
नाही, तसं भीती नाही वाटत. चांगले आणि वाईट असे दोन्ही प्रकारचे माणसं भेटले असं काही नाही आहे, पण लोकांनी सपोर्ट पण खूप केला.
सपोर्ट खूप.
हो, आता आम्ही इकडं तर समजा चारशे साडेचारशे किलोमीटर येतो, तर इकडं पाचशे साडेपाचशे किलोमीटर आम्ही खेळायला जातो.
बरं बरं.
<clears throat> आता बैल आमचा खेळ मागच्या वर्षी आम्ही एक नंबर केला, तिकडे यावेळेस आम्ही गेलो होतो, बैल लखन नाही नेला पण आम्ही गेलो होतो.
बरं.
त्याचं अंतर इकडल्यापेक्षा इकडं जास्त आहे.
बरं.
म्हणजे बैल जवळपास एक हजार किलोमीटरचा जो काही एरिया आहे, एक हजार किलोमीटरच्या एरियामध्ये लखन पळाला एक हजार, आणि प्रत्येक ठिकाणी तो म्हणजे नंबरमध्ये पळाला.
हं, हं. एक हजार सगळा टोटल
इकडे आम्ही मुंबईला पण जाऊन खेळतो.
नंबरमध्येच पडतो, म्हणजे सगळीकडे नाव लौकिक मिळालं.
हो, नाव लौकिक.
तुमचा आता व्यवसाय काय दादा?
माझं इथं एक हायवे रोडवरती हॉटेल आहे, त्या हॉटेलचा मूळ व्यवसाय आहे.
बरं. हं.
आम्ही शेती शेती पण करतो थोडीफार.
बस शेती करता आणि ह्यातनं हा नाद जोपासला जातो. तर इथून अ, तुम्हाला साधारणतः खटावमध्ये यायचं किंवा पुरंदरमध्ये यायचं किंवा मुळशीला जायचं म्हटलं तर एका वेळेसचा खर्च किती येतो, सगळा टोटल खर्च?
खरं तर आम्हाला दोन ते तीन दिवस आधी बैल इथून गोठ्याहून सोडावा लागतो.
हं.
दोन तीन दिवस मुक्कामी राहून आम्ही त्या शर्यतीला खेळू शकतो. पण साधारण वीस ते पंचवीस हजार रुपये आमचं एक त्या मैदानात पळेपर्यंत बैलाचं पूर्ण गाडी भाडं माणसं सगळं टोकन वगैरे तो खर्च होतो.
सगळं टोकन वगैरे खर्च होतो, म्हणजे बराचसा खर्च आहे.
हो, खर्च
मग महिन्यातनं किती वेळा त्या भा असं एवढ्या लांबच्या पल्ल्याच्या शर्यती?
म्हणजे आम्ही तीन ते चार मैदानापेक्षा जास्त मैदान तिकडं पश्चिम महाराष्ट्रातून नेऊन करत नाही.
हं.
मग त्यानंतर बैलाला थोडा आराम द्यावा लागतो, कारण बैलाचा गाडीचा प्रवास होतो.
हं.
थोडेफार मग इकडं पल्ले देऊन आराम देऊन थोडं बैलाला परत कंडिशन तयार झाली चांगली बैलाची, परत आम्ही शर्यती देतो.
बरं, म्हणजे एकदम सगळं नियोजन व्यवस्थित करावं लागतंय.
आ हो हो.
आता बऱ्याच लोकांची म्हणजे मित्रांनो तुम्हाला सांगतो, आता तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहणारच आहे की ज्या पद्धतीने आपले गोठे असतात, ज्या पद्धतीने आपण बैलांच्या गोठ्या बैलांची काळजी घेतो, ज्या पद्धतीने गोठे असतात, तसंच एकदम सुंदर असं त्यांचं सगळं नियोजन आहे. आता दादा, तुम्ही स्वतः ह्या भागात एखादं मैदान घेणार का?
आम्ही याच्यात एक दोन मैदान घेतले, पुन्हा एखादं मैदान घ्यायचा आमचा विचार आहे चालू आता.
बरं, म्हणून एक चांगलं एक महाराष्ट्रातलं एक टॉप लेवलचं मैदान
हां, चांग चांगलं. हो, आता घेतलं तर चांगलंच मैदान घेऊ आम्ही.
एक, हां, आणि सातारा छकडीचं.
सातारा छकडीच्या एखादं मैदान घेणार आम्ही.
बरं बरं.
तसं आता आमच्या तिथे आता नऊ तारखेला चांगलं मोठं मैदान आहे.
हां, नऊ तारखेला एक मोठं मैदान होणार आहे मित्रांनो. हां, आमदार ताई त्यांच्या मार्गदर्शनाखाली ती होतं आहे.
वाढदिवस वाढ वाढदिवसानिमित्त
वाढदिवसानिमित्त कन्नड तालुक्यामध्ये होतं आहे ते. आता लखन लखन आता पळतोय, नंतर भविष्यात तो कुठं आराम करेल, त्याच्यानंतर ते त्याच्या पाठीमागं कुठं नवीन अजून काही वस्तू तयार केल्यात का?
वस्तू आहे तेव्हा खाटा एक नंबर एक वस्तू आहे.
काय नाव आहे?
याचं <clears throat> नाव छोटा लखनच आहे आमचा तो.
बरं बरं.
तर वासरू पळ आहे, स्पीड पण चांगली आहे. थोडंसं त्याला आता चौदा पंधरा महिन्याचा, अजून दोन तीन महिने त्याला बाहेर काढत नाही आम्ही.
बरं बरं बरं.
तर शरीरयष्टी त्याची चांगली मजबूत झाली की त्याला शर्यतीवर पळवू.
मजबूत झाले. म्हणजे छोटा लखन तयार होतोय मित्रांनो.
ते ते आहे.
तर तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहत असाल की कसा येतो तो एकदम, त्याच्याकडं म्हणजे इतका ॲक्टिव्ह येतो की श त्याचा ह्या लखनचा छोटा भाऊ येतो एकदम सेम. मग आता दादा, ज्यावेळेस तुम्ही पळायला आला, लखनचा सगळ्यांनी वेग पाहिला, लखन बक्षिसं जिंकू लागला, त्यानंतर लखनला काय मागणी आली होती का?
मागणी भरपूर आली, पंच्याऐंशी लाख रुपयापर्यंत त्याला मागणी मागवलं होतं, पण काय नाद होता नाही विकला.
बरं, नाही विकलं. आता मी इथं आलो आणि अचानकच हे दादा पण आले तिकडून. दादा, तुमचं नाव काय?
गणेश शिंदे,
गणेश शिंदे. कुठलं गाव दादा?
धुळे, धुळे जिल्ह्यामध्ये साक्री.
साक्री. कसं काय इकडे येणं का केलं, काय कारण?
नाही, बऱ्याच दिवसापासून पेपरला वाचत होतो, बघत होतो. मग म्हटलं चला एकदा हिंदकेसरी लखनची भेट घ्यावी, हे सर्व बघावं.
बर. हां हां.
आणि जे ऐकलेलं होतं त्याच्यावरून थोडीशी उत्सुकता होती मनामध्ये.
किती किलोमीटर आहे तुम्हाला हे?
अंदाजे तीन एकशे किलोमीटर येईल, अडीच तीनशे किलोमीटर.
तीन एकशे किलोमीटर आहे. मी मी पण साडेतीनशे किलोमीटर आलो आहे, हे पण तीनशे किलोमीटर आलेत. मी आल्यानंतर मला सांगितलं की लखनची खास भेट घ्यायला आलेत. तुमचं नाव?
गणेश शिंदे.
गणेश शिंदे. प्रोफेशन काय तुमचं?
मी फ्रीलान्सर आहे, केंद्र शासन मान्यताप्राप्त प्रवीण प्रशिक्षक.
बरं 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 बरं. आणि का तुम्हाला पण छंद आहे बैलगाडी शर्यतीचा?
हो, मी मूळ म्हणजे शेतकऱ्याच्याच घरात जन्माला आलेलो आहे, शेतकरीच आहे, त्याच्यामुळे ही सवय आहे आणि नाद हा शब्द त्याच्यासाठी परफेक्ट आहे.
बरं बरं. परफेक्ट आहे. पाहिल्यानंतर कसं वाटतंय सगळं हे?
खूप छान वाटलं. इथे सर्वात जास्त आवडलेली गोष्ट म्हणजे जिथे आपल्याला माणसं जड होत आहेत, स्वतःचे नातेवाईक जड होत आहेत, अशा ह्या दोन हजार पंचवीसमध्ये ह्या काळामध्ये फक्त लखनसाठी पंचवीस एकर क्षेत्र हे सरावासाठी ठेवलं, हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
हां, पंचवीस एकर क्षेत्र, ते पण नॅशनल हायवेच्या टच असणं आणि ते फक्त स्वतःच्या एका नादासाठी आणि स्वतःच्या बैलासाठी राखीव ठेवणं ही फार मोठी बाब आहे.
येस. हो. येस.
आणि not a joke, बैलगाडी शर्यत क्षेत्रात सुद्धा असं घडू शकत नाही कधीच. आता त्या दादांचं नाव काय?
अ, नमस्कार, मी आनंद मैदमवार.
वा, कुठलं गाव दादा तुमचं?
माझं मूळ गाव आहे भंडारा.
भंडारा, गोंदिया,
भंडारा गोंदिया एक्झॅक्टली नागपूरपासून साठ किलोमीटर आहे आणि जवळपास संभाजीनगर हे सहाशे सातशे किलोमीटर वगैरे लांब आहे.
छत्रपती संभाजीनगर एवढं लांब आहे.
सत्र हो.
बरं,
अ, मी वैयक्तिक कामासाठी आलो होतो आणि जसं गणेश भाऊंनी सांगितलं तसं लखन जो हिंद केसरी म्हणून ठरला, पेपरमध्ये आपण न्यूज न्यूजमध्ये वगैरे पाहतो आणि योगायोगाने काही आमचे मित्र आहेत की ज्यांच्यामुळे जाधव सरांसोबत अ, भेट झाली आणि मला इथे खूप चांगली गोष्ट वाटली की आमच्या विदर्भामध्ये पण शंकरपट होतात, सध्या पण सुरू आहेत, मात्र ते तेच शेतातलेही कामं करतात आणि इकडे पट पण करतात.
हां, बरोबर आहे. आवताचं काम करून इकडं पण परत.
ओके. आणि अ, चव्हाण सरांनी जो खर्च जे करत आहे ही खूप मोठी गोष्ट आहे.
हां,
पशुविषयी प्रेम असणं किंवा शेतीपूरक व्यवसाय असणं, शेती तर आहेच, मात्र हा व्यवसाय त्यांच्याकडे भरपूर दूध दूध दुधाच्या गायी आहेत, लखन, छोटा लखन आणि अजून बराच गोतावळ्याला ते पोचत आहे, ही खूप आनंदाची बाब आहे.
हं, हां,
आणि ते एक पारंपरिक अ, उत्सव, ॲक्च्युली हा आपला पारंपरिक उत्सव आहे पट वगैरे, ते जागृत ठेवून आहेत आणि त्याला ते फॉलोअप करत आहेत.
हं, हां. तुमच्या भागामध्ये गों गोंदिया भंडारा जिल्ह्यामध्ये तिकडं आता सातारा छकडीचा नाद पोचू लागलाय का? एकदम चार चार पाच पाच गाड्या पळवतायत काय?
येस येस पळवतात. त्याच्यानंतर ट्रकद्वारे इकडलेच लोक मारतात, इकडलेच लोक, इकडलेच जे आहेत ना लखन वगैरे सारखे, ते तिकडले पट मारतात.
हां, बरं बरं
कारण की तिकडे असं अ, म्हणजे पटसाठी व बैलांवर खर्च करत नाही, शेतातले बैल तेच कामं करतात आणि त्यांनाच पटवर हे करतात.
बरं बरं
मात्र तिकडे सगळे अ, नियमाने जे काही आहे पटाचे जे नियम आहेत त्याच्यानुसार ते होते.
त्यांना
आणि तु- तुमच्या इकडल्या पश्चिम महाराष्ट्रातल्याच जोड्या येतात तिकडे.
त्याच्या जोड्या येतात तिकडे भरपूर. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव देवीदास लक्ष्मण गटगुळ.
गडगुळ. काय सांगाल, तुम्ही ह्याच गावचं का, कोरडी गावचं?
हो, मी करोडीचा. करोडी, हो, करोडीचा.
करोडीचाच. बरोबर. काय वाटतं तुम्ही एक ग्रामस्थ या नात्यानं लखनचं एवढं नाव होतंय, काय सांगाल ते?
खरं म्हणजे नुसतं लखनचंच नाही नाव झालं, लखनमुळं आमच्या गावचं नाव सगळ्या महाराष्ट्रभर पसरलं.
हां, बरं बरं
हो. आणि तो नाद आमच्याच आता नातेवाईकाचे मनोहर चव्हाण, तर त्यांच्या वडिलालाही नाद होता.
बरं हां, नाद होत.
हो, आता तरी यांची परिस्थिती बरी आहे, ते तर फार गरिबी होती, पण त्या गरिबीतूनही त्यांनी तो नाद जोपासला आणि त्यांच्या वडिलाच्या रक्तातून त्यांच्यात आलेले आहे ते.
बर, बरोबर. म्हणजे गरिबीवरती मात करत पुढे आले आणि हा सगळा हा सगळा महादेवाच्या नंदीचा आशीर्वाद आहे.
हो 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 हो. आणि त्याच्यामुळं मग आता त्यांनी नुसता एक लखनच आता नाही, पहिला अगोदर ओम होता, एक पिंट्या होता, त्यानंतर आता हा लखन झाला, त्याच्यानंतर आता ही बघा तुमची अशी म आणखी छोटा लखन तयार होतोय.
छोटा लखन तयार होतो तयार होतोय
तर त्यांच्या ते रक्तात ना आहे ते, आणि त्याच्यामुळं आमच्या गावाचंही नाव मोठं झालं, गावाचंही अगदी म्हणजे सगळ्या महाराष्ट्रभर नाव पसरलं आणि तोही जपतोय त्याला.
आहे, जपतोय. बरोबर आहे. आता आपण वळूयात शेटकडे पुन्हा एकदा. दादा तुम बरं दादा तुमचं नाव काय?
साहेबराव जाधव आहे.
बरं, काय सांगाल लखनच्या विषयी, काय सांगाल?
लखनविषयी आज आमच्या गावाचं नाव गेलेलं आहे ना, मग आम महाराष्ट्र किंवा भारतात गेलेलं आहे.
बरं बरं, भारतात गेलं ना. तुम्ही शर्यत कशावरती पाहता?
हो. नाही, टी हिला ट्यूबला याचे यूट्यूबवर यूट्यूबवर हो हो, चांगलं वाटतं.
यूट्यूबला यूट्यूबवरती पाहता. कसं वाटतं शर्यत पाहिल्यानंतर ना? लखन लखन बरोबर कुठली, कोणता बैल पळायला आवडतो तुम्हाला जास्त? जोडी
तुमचा हो माथो काय बकासूर बकासूर
बकासूर
बकासूर आवडतं का?
हो.
बरं बरं. तर आता आपण वळूयात शेटकडं. शेटाचा जाता आता एक दोन तीन प्रश्न. तर शेट, बकासूरविषयी काय सांगाल?
बकासूर हा बैलगाड्या शौकीनांसाठी तर तो एक देवच आहे.
हां, बर,
हा, आणि त्या बैलामध्ये एक्स्ट्रा काहीतरी आहे. तो बैल रोज पळतो, त्याच्यामध्ये काय कुठली पावर आहे काय आम्हाला कळत नाही.
हां, बर.
आम्ही आठवड्यातून एक दिवस पळतो आणि तो रोज शर्यतीवर पळतो आणि त्याच जोमानं त्याच ताकदीनं पळतो बैल.
रोज पेड शर्यत त्याच ताकदीने पळतो.
हो, नाही असं पुन्हा दुसरा बैल नाही.
असा बैल तुम्ही बघितला का? हां, लखन त्याच्या गळ्यात पळाला, कसं वाटलं त्यावेळेस?
आम्हाला सगळ्यात सुद्धा आम्ही पेडगाव हिंदकेसरी मैदानाला लखनच्या गळ्यात पळालो.
हं.
आता ते एक अभिमानाचीच गोष्ट आहे, त्या बैलाच्या गळ्यात पळणं आणि बैलही पळतो.
हं. बैल पळतो,
त्याच्या पाठीमागं मी म्हणतो काहीतरी एक एक अदृश्य काहीतरी शक्ती आहे, दैवी शक्ती.
दैवी शक्ती. बरं बरं. आणि <clears throat> तिकडं कधी यावंसं वाटतं का पश्चिम महाराष्ट्रात? का व्यापातनं नाही जमत?
नाही, आम्ही पश्चिम महाराष्ट्रात येतो पण आणि आता घेऊन येणार पण आहे. पण आमचं एक ठरलेलं असतं की एवढ्या एवढ्या दिवसानंतर बैल बाहेर काढायचा.
हां, बरं.
बैल आमचं थोडं मोठ्या मापाचा आहे, बैला प्रवास होतो.
हं.
महिन्यातून आम्ही दोन तीन चार शर्यतीपेक्षा जास्त करीत नाही आणि आम्ही मोठेच मैदानामध्ये खेळतो फक्त.
आता मग मग बरीचशी चर्चा चालू आहे, तुमच्या कानावर बऱ्याचशा गोष्टी आल्या असतील डोपिंगच्या संदर्भातली, त्याच्याविषयी तुमचं वैयक्तिक मत काय?
काय कोणी करत असेल माहिती नाही, पण त्या गोष्टी आम्हाला कळलं नाही. हे आमचा पारंपरिक नाद आहे, आमचा छंद आहे.
बरोबर,
आम्ही छंदाला वेगळ्या पद्धतीनं आम्हाला कुठलंच यश नको आहे.
बरं,
<clears throat> असं जर पाहिजे असतं मला एक एक कोटी रुपयापर्यंत बैलाची ऑफर आली तर मी बैल विकली असती कदाचित, पण त्याच्यासाठी नाही, आम्ही नादासाठी खेळतो आहे.
बरोबर आहे.
आणि असं कुठलं प्रकारे भेटलेलं यश मला नको, पण हां
नको पण बरोबर आहे. तुमचं वैयक्तिक मत काय, टेस्ट व्हायला हव्यात का डोपिंगच्या?
व्हायला पाहिजे.
हॅलो,
हो, व्हायला पाहिजे टेस्ट, मलाही वाटतं. <clears throat> आणि मी काय म्हणलं, आम्हाला तशा प्रकारचं यश आम्हाला तर नको आहे आणि ते हे चालत नाही.
बरं, ते चालू नाही.
आम्ही शर्यतीतून खूप आता आम्ही खरं आधी गाई पाळल्या, आम्ही ह्या याच्यातून आम्ही मी आता शर्यतीत आलेलो आहे.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे,
मी काहीतरीच कुठेतरी नंबर घ्यायचा म्हणून शर्यतीत आलेलो नाही आहे.
बरोबर. मित्रांनो, आणि खरेदी करण्यासाठी अनेक जण आले होते, अनेकांनी लाखो करोडो रुपयांची ऑफर दिली, तर ते त्यांनी विकला नाही. काही शेवटी तो काळजाचा तुकडा आहे तुमच्या, आणि ज्याच्यामुळे नाव होतं ते कोण वस्तू विकत नसतं.
हो,
आता आपण ह्या मुलाखतीतनं ह्यांचा गोठा पाहणार आहोत. सुंदर असा गोठा आहे. आणि विशेष म्हणजे तुम्हाला एक सांगावंसं वाटतं की लखन आणि कोण पळालं होतं कोरेगावच्या मैदानामध्ये? अर्जुन ना?
हां, लखन आणि अर्जुन पळालता त्यावेळेस तुम्हाला एक बोकड गिफ्ट मिळालं होतं, तर ते बोकड सुद्धा त्यांनी तसंच ठेवलंय, सांभाळून ठेवलंय त्यांनी.
अर्जुन सर सांभाळून ठेवलेला आहे.
म्हणजे बघा तुम्ही लखनचे एवढं यश मिळवतो, हे सगळं यश मिळवत असताना कुठेतरी एक टीम वर्क गरजेचं असतं. तर तुम्हाला सगळ्यात जास्त कुठल्या टीम म्हणजे कोण कोण तुम्हाला टीम वर्कमध्ये मदत करतं?
त्याची मुलं गौतम आहे, आकाश आहे, हा आवी आहे. आवी आवी विशेष म्हणजे बैल बैल सगळं लक म्हणजे ते ल बैल तो सांभाळतो आणि काळजी तो घेतो घेतो.
आवी आवी सगळ्यात जास्त लखन बरोबर असतो. बर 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 बर
आमचा किशोर धुरकरी आहे, तो कायम सतत बैल पळवण्यासाठी कुठेही पल्ले टाकण्यासाठी प्रॅक्टिस देण्यासाठी तयार असतो.
हम्म.
हे मुलं <clears throat> हेच सांभाळतात.
हे सांभाळ.
आम्ही काय शर्यतीवर जातो, दोन टाईम गोठ्यावर चक्कर मारतो बैलाकडं, पण खाणं पिणं आणि त्यांचं प्रॅक्टिसचं नियोजन घेऊन जाणं हेच मुलं करतात.
बर बर. काय सांगशील आवी, कसं काय कसं वाटलं तुला? वाटलं होतं का येईल म्हणून? तुला म्हणलं होतं येणार आहे.
आम्हाला सांगितलं होतं तुम्ही की एक वेळेस तरी गोट्यावर येणार.
हां, बर बर.
आम्हाला वाटलं आता येणार तुम्ही नंतरच, आता काय, पण आज आले तुम्ही.
नाही आलो होतो इथं, आलो होतो या भागामध्ये, त्यामुळं आलं. कसं वाटतंय काय?
खूप आनंद होतो एवढ्या लांबनं आले तुम्ही आमची मुलाखत घ्यायला.
गोठ्यावर गोठ्यावरती कोण आलं होतं का नाही?
हो, गोठ्यावर तर आत्तापर्यंत नाही आलं कोण.
बरं बरं. आता काय आगामी नियोजन काय, कुठल्या मैदानात दिसेल लखन?
आगामी नियोजन आता नऊ तारखेला पळायचं आहे कन्नडला.
नऊ तारखेला हिथल्या मैदानामध्ये, कन्नडच्या मैदानामध्ये. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात कधी याल?
पश्चिम महाराष्ट्रात आता सध्या तर नाही येणार वीसच्या पुढं.
वीसच्या पुढंच. बरं, वीसच्या पुढं पश्चिम महाराष्ट्रामध्ये दिसणार आहे. अजून ह्या दादांचं नाव काय?
हा आकाश.
आकाश शेठ, काय सांगाल?
आकाश बोर्डे माझं नाव आहे.
बरं बरं. तुमच्याकडे काय नियोजन असतं लखनचं?
लोकांचं हेच नियोजन, चारा पाणी.
हां, तुम्ही पण येत असता सारखा सातारामध्ये,
हो,
सातारामध्ये येत असतो,
पुण्यामध्ये असं बरं
बैलासोबत जातो.
बैलासोबत येत असतो.
कायम असतं. आता गाडी स्वतःची ना तुमची पिकअप?
हो, गाडी स्वतःचीच.
बरं बरं. मग कसं काय तिकडे आल्यानंतर तुम्हाला तिकडचे बैलगाडी मालक कसं काय, तुम्ही बऱ्याच ठिकाणी बऱ्याच गोठ्यांवरती मुक्कामाला थांबता, कसं काय सहकार्य करतात पश्चिम महाराष्ट्रातले बैलगाडी मग?
सहकार्य करतात आम्हाला. आता तिथं सोमेश्वरला करंजीपूर म्हणून गाव आहे, तिथं विकास काका असेल, गणेश मामा, गणामामा, ते हे आम्हाला खूप लोक सहकार्य करतात तिकडे.
विकास विकास काका, हां विकास काका गायकवाड तिथं असतोच, ल करंजीपूरला लखन असतोच.
हो.
हां, त्यानंतर वरती खटाव भागात गेल्यानंतर नाही.
खटाव घाला का भागामध्ये गेल्यानंतर ते धनाजी दादा शिंदे तिकडं साताराचे, तिकडं तिकडे जास्त थांबत असतो.
हां, सातारचे. हां, धनाजी तात्या शिंदे म्हणजे एकदम रॉयल माणूस, सायदापूर रॉयल माणूस एकदम.
सैदापूर.
काय सांगाल त्यांच्याविषयी?
चांगला माणूस आहे. त्यांनी आम्हाला सुरुवातीच्या काळात खूप मदत केली, अजूनही करताय.
हां
त्या एरियात गेल्यानंतर अक्षय पैलवान घोरपडे तेही मदत करतात.
हां हां हां
मुंबईला जर गेलं तर आमचे आकाश सेठ रावते, बैल त्यांच्याकडे असतो.
राहू द्या.
<clears throat> इकडं मावळ मुळशीला गेलं तर तिकडे मोहसीन म्हणून मुलगा आहे, त्याच्याकडे बैल असतो. लोक प्रेम देतात बैल जर पळाला हो.
प्रेम देतात. हे सगळं तुमचा आता व्यवसाय मोठा आहे, मोठं सगळं आहे. ह्या व्यवसायाच्या माध्यमातून शेठ तुमची एवढी ओळख झाली असती का?
नाही नाही, आता आम्ही तुम्हाला सांगतो ना, व्यवसायाच्या माध्यमातून होत नाही ना, असं काही नाही की खूपच पैसा कमवला म्हणून लोक ओळखतात, तर त्यांनाही ओळख होत नाही.
हां
जेवढी बैलांना आम्हाला महाराष्ट्रामध्ये ओळख प्रसिद्धी मिळवून दिली तेवढी कदाचित म्हणजे हजार करोड रुपये कमवूनही नसती मिळाली.
हां, बरोबर आहे. एकदम मुद्द्या एकदम पॉईंटचं बोलला की हजारो करोडो रुपये कमवून सुद्धा तुम्हाला एवढी प्रसिद्धी मिळाली नसती तेवढी लखननं मिळवून दिलेली मित्रांनो.
<clears throat> तेवढी तेवढी हो, एवढी एवढी प्रसिद्धी मिळाली नसती.
तर आता आपण लखनचा गोठा कसा आहे, लखनच्या गोठ्यात आणखीन कोण कोण आहे आणि कशा पद्धतीने त्याचं नियोजन म्हणजे आतमध्ये गोठ्याचं केलेलं आहे. संपूर्ण कंपाऊंड आहे मित्रांनो लखनच्या गोठ्याला सिमेंटच्या तयार भिंतीचं. आता बघूया लोक लखनच्या गोठ्यात अजून कोण कोण येते. चला तर आता ह्या गायी आहेत, हे ह्याच्यात ना गिर गाई आहेत ना, किती गाई आहेत सगळ्या सगळ्या टोटल?
गाय दाख गाय दाखवाय सगळ्यांची. ह्या गिर गाई सगळ्या सगळ्या टोटल सोळा सतरा गाई आहेत.
सोळा सतरा. किती वर्षापासून आहेत ह्या गिर गाई?
हे पाच सहा वर्षापासून आहे.
मग ह्याचं दूध असतं लखनला का?
हो, हे आम्ही ह्या गिर गाईचं दूध फक्त लखनला देतो.
किती पितो लखन दूध
आता पाच पाच लिटर दूध पितो एका टायमाला.
एका टायमिंगला? म्हणजे सवयच आहे दुधाची त्याला.
हां, सगळेच बैल दूध पितात.
हे काय मित्रांनो, हे गिर गाय म्हणजे नवीन छोटा लखन.
ते वासरू आहे, ते तीन तीन चार चार लिटर दूध एका टायमाला. छोटा लखन.
हां, आणि ह्या म्हशी?
ह्या म्हशी हे आमच्या आता काय आहे, आम्ही मुळात पहिल्यापासून आमच्याकडं चार पाच पिढ्यापासून म्हशी आहे.
बरं बरं
मग आम्हाला तो म्हशी सांभाळायचं ना आधी आम्ही ते म्हशी ठेवलेले आहे.
बरं बरं म्हशी पण आहे.
हो,
म्हशीचं दूध कशी घ घरी का डेअरीला?
नाही आम्ही दूध विकतच नाही खरं सांगायचं.
बरं, मग काय करता?
थोडं उरलं तर थोडंफार हॉटेल आहे आपलं तिथं देतो, बाकी घरीच ठेवतो आणि बैल पेतात.
बरं बरं, आता इकडे येऊया. हां, तुम्हाला पण खिल्लार गायांचा नाद दिसतोय की हो, देशी गोवंशाचा.
हो, हां हां.
हे कधी कधी घेतलेले काय?
आता ह्या पंढरपूरून आणल्या मोठ्या काल कार्तिक एकादशीला.
हां, काय नाव आहे हिचं? हिचं नाव काय?
ते आता ते तिचं नाव एकच नाव राधा ठेवलेलं आहे.
ती पलीकडची का?
हो हो, ह्या म्हणजे कार्तिक एकादशीला आणल्या.
बरं बरं. आणि हे आत्ता नवीन आणल्यात का कार्तिक एकादशीला? का बरं मुहूर्तावरतीच आणले काय?
ते आमचे बंधू आहे, त्यांना तो नाद आहे याचा.
हां,
आता ते गेले होते, त्यांनी घेऊन आले ते पण.
बरं बरं बरं.
ही आत्ता मागच्या आठवड्यात गाय आणली सांगोल्याहून.
ती कुठून आणलेली? सांगोली. आणि हिचं नाव काय?
तिचं नाव नाही ठेवलं तिचं,
नावं नाही ठेवलेली. बरं, असं अजून ठेवायचे, नामकरण व्हायचं आहे. बरं मित्रांनो, नवीन आहेत.
नामकरण व्हायचं नवीन आहे. हां,
मला हे देशी गोवंश संवर्धन मोठ्या प्रमाणात, मग तुम्ही पण चांगलं सहभाग घेताय. हां,
आता थोड्या दिवसानंतर आम्ही आता ही घरच्या एका बैलांना लावलेली गाय आहे. आता ह्यांना ह्या बैलाची आम्ही पायदास करणार, त्या हां त्याची लोकांची पायदास करणार, त्यासाठी आम्ही आता गाई पण आणलेल्या आहेत.
ह्या बरं बरं, लखनचीच. बरं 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 बरं. मग तो त्याच पद्धतीचा ब्रीड पुढं तयार व्हावं म्हणून. बरं बरं बरं. आता या अजून काय, ह्या ह्या जर्शी पण ठेवलेल्या आहेत दोन.
हो, ही आता आमची खूप जुनी गाय, अठ्ठावीस वर्षापूर्वीची गाय, म्हातारी गाय ही ही अठ्ठावीस वर्षापूर्वीची गाय.
ही मग अठ्ठावीस वर्षापूर्वीची ही काय नाव आहे हिचं?
तिचं नाव नाही, पण आम्ही अठ्ठावीस वर्षापूर्वी गाय घेतली होती एक ही.
बरं, अठ्ठावीस वर्षापूर्वीची त्याचा.
म्हणजे तिची आमचं खानोटा, म्हणजे तो मागच्या पन्नास साठ वर्षापासून तुझ्या गाईचा खानोटा होता घरचा, त्या खानोट्यातली गाय ती.
बरं, म्हणजे ती ती पुढं ब्रीड पुढं चालत आलेली.
हां हां,
मग किती येतं झाली काय अंदाज?
नाही याची दहा एक वेट तर झाली असती.
दहा एक वेतं. हिचाच आशीर्वाद आहे की तुम्हाला?
नाही ती एकदा हो गाईचा आशीर्वाद आहे,
गाईचा आशीर्वाद आहे. तिला सांभाळलंय तुम्ही.
सांभाळतो आम्ही तिला. आता ही गाय पंधरा वर्षापासून व्यालेली नाही, लागलेली नाही.
बरं बरं, तरी पण तिला सांभ सांभाळलं पाहिजे, म्हणजे ते हाही पुढं चालू ठेवलेलं
नाही तर साम नाही ते सांभाळायची ती पहिल्यापासून. हे हे जे गाई वगैरे ह्या इन्कमसाठी नाहीच, हे छंद आहे, हे आपल्याला त्यांच्यापासून खूप काही भेटलेलं आहे, म्हणून त्यांचे ते उपकाराची जाण जाण म्हणून आपण ते ठेवतो.
आहे. बरं बरं. हां, आशीर्वाद आशीर्वाद आहे त्यांचा.
ते
बरं, आता इकडं ही बछडे आहेत सगळे बारके.
हे बछडे <clears throat> गाई खालचे जवळपास बारा तेरा बछडे आहेत.
बारा तेरा बछडे आहेत.
आम्ही आम्ही आधी आता कमी केल्या, पन्नास ते साठ शेळ्या आम्ही बैलांना दूध पाजण्यासाठी घेतल्या होत्या.
आणि ह्या शेळ्या आहेत. हां, होय का?
त्यातल्या थोड्याफार बाकी राहिल्या आता फक्त या पंधरा वीस.
बरं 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 शेळ्या आहेत या.
म्हणजे कोंबड्याचे अंडे वगैरे व्हावं म्हणून कोंबड्यासुद्धा इथंच पाळून ठेवलेले आहे.
हां हां हां. आता इकडे बघू शकता मित्रांनो, हे शेळ्या आहेत, शेळ्या आहेत बघा, बघू शकता तुम्ही. आणि दादा तुम्ही म्हणाला ते कोरेगावमध्ये बक्षीस मिळालं, बोकड कुठे आहे?
तो तो काळा बोकड शेवटचा बोकड.
ते काळा पलीकडचं बोकड का? या इकडे या, दाखवा.
हां,
हम्म. ते काय ते बोकड पण तसंच ठेवलाय त्यांनी, सांभाळलाय. शेळी पाळण्याचा पण तुम्हाला छंद आहे?
नाही, बैलाला दूध पाजण्यासाठी आपण शेळ्या घेतल्या त्या सगळ्या.
बरं बरं हां हो बरं.
हो, पन्नास ते साठ शेळ्या होत्या, आता कमी केल्या थोड्याशा.
म्हणजे त्याचे त्याने काय होतं दूध पाजल्यानंतर शेळ्याने?
हां, बैल बकरीचं दूध पाजले तो बैल पाळणारच.
पाळणारच का?
हो, आता एवढं दूध बकरीचं देत नाही जास्त, कारण ते हे असल्यामुळं आम्ही गिरगाईचं दूध पाजतो त्याला सध्या.
मग आता लखनला असतं का दूध? बरं, गिरगाईचंच पाजता. बरं बरं. पहिलेच तू सुरुवातीला काय पाजलं?
सुरुवातीला पाजतो. आमच्याकडे ओम्या नावाचा बैल होता, पिंटे नावाचा बैल होतो.
ओम्याला पाजलं, लखनला नाही पाजलं.
हा,
ल किती पाजायचं, क्वांटिटी किती असायची?
काय त्याला पाच एक लिटर दूध बैल पिऊ शकतो एका टायमाला, पण जर बकरीचं तीन लिटर दूध पाजलं तर खूप झालं मी म्हणतो.
हां हां बरं बरं. सवय पाहिजे पण त्या पद्धती
नाही तर बैलाला सवय लागून जाते. आणि त्या काय ही बकरी हा जनावर आहे ना, हे पूर्ण झाडपाला खाऊन जगणारं जनावर आहे.
सवय. बरोबर आहे.
त्याच्यातून ते दूध निघतो, त्याच्यामध्ये खूप पावर आहे, वनस्पती जास्त दूध आहे.
वनस्पती सगळं सगळं. मित्रांनो तुम्ही बघताय आता हा ल- लखनचा गोठा आहे. आता आपण अ, गाया बघितल्या, शेळ्या बघितल्या, अ, बदकं पण आहेत बघा. बदकं दाखवा इकडं. बदकं पण आहेत, बदकं पण पाहिली, अ, नवीन आदत बघितली, सगळी बघितली त्यांच्याकडचं. आणि विशेष म्हणजे दादा अ, श्वानांचा खूप छंद आहे तुम्हाला.
हो, गोठा जरा बाहेर आहे आणि ते शकन सांभाळतो.
हां, ह्याचं नाव काय?
नाव काय मुलांनाच माहिती, पण आम्ही सम सांभाळलेलं आहे.
मुलांना बरं सांभाळ.
अजून एक आहे, अजून एक आहे.
अजून एक आहे का?
हां, ही आमची युवा आहे.
आणि हे
हां, हे आम्ही आणलेलीच तिकडून पुण्याहून आहे.
युवा, अरे वा युवा. बरं बरं बरं.
हां, आणि आता आणि तिने आता पिल्लं दिले बघा, छोटे छोटे चार पिल्लं आहेत.
आणि ही यु युवाला पिल्लं झालेत का? वा वा, किती पिल्लं आहेत? चार पिल्लं. ह्याचं नाव काय?
हा टायगर,
हां, टायगर. आणि ह्याचं काळ्याचं नाव काय त्या?
नाव काय बोल, बारकी बारकी म्हणतात तिला.
हां, बारकी. बरं. आणि बरं बरं
दोन सारखी जोड होती ती, ती जोड म्हणजे तो रोडवरती आम्हाला सापडलेले पिल्लं होते दोन सारखे.
बरं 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 बरं.
एक नंतर मेलं त्यातलं आणि एक सांभाळलं मी.
आणि ह्याचं नाव?
ही युवा, हे घे, हे चल युवा, युवा ये हे घे.
युवा. युवा इकडे बघ वर. युवा, वा काय युवा. बघा मित्रांनो, म्हणजे अं, अं, लखनचे मालक किती आहेत, त्यांना प्राण्यांचा किती छंद आहे. सगळे आहेत, अं, श- बदकांपासून ते सगळे, फक्त आता कबूतरच नाहीत. हां, कबूतर सोडले का?
हा, कबूतर होते ते सोडले आम्ही, ते खूप खूप होते.
बरं बरं बरं. ते पण हे तेच दिसतंय.
हा, कबूतर जाळी.
हां, चला आपण लखन कशा पद्धतीने कसं कुठं बांधला जातो ते बघूयात. या.
आता मित्रांनो, आपण लखनचा गोठा अ, गोठा बघितला. आता लखनची दावण बघूया कशी आहे. या खाली ही कोबा
खाली कोबा आहे, त्याच्यावर तो मॅट टाकलेला आहे.
मॅट टाकली. हां, आणि ही पुढं अशी अ, गव्हाण आहे.
हो. इथं सिंगल सिंगल रस्सीला बैल बांधलेले असते रात्रीला.
हां, सिंगल सिंगल
इथं फक्त आम्ही रात्रीच बैल बांधतो.
रात्रीचाच फक्त, आणि नंतर तिकडं बाहेर ओपनमध्ये बांधतात.
हो, दिवसा दिवसा बैल ओपनमध्ये इकडे बाहेर बांधले.
बरं बघा मित्रांनो, अशा पद्धतीने नियोजन केलं जातं. पलीकडं त्याला मोकळ्या जागेत असतो, रात्रीचा फक्त इथं असतो. अतिशय सुंदर आणि फॅन वगैरे सगळी व्यवस्था केलेली आहे आणि सगळ्या जागेला कंपाऊंड आहे, सगळं व्यवस्थित आहे. म्हणजे असंख्य जणांना लखनचा गोठा बघायचा होता. तर मित्रांनो, हा होता महाराष्ट्रामध्ये सध्या टॉपचा पळणारा हिंदकेसरी लखनचा गोठा. धन्यवाद दादा.
धन्यवाद.